चौथ्या वर्धापन दिनानिमित्त खूप खूप शुभेच्छा. यांच्या आता सातारा, कराड, चिपळूणला ब्रांचेस आहेत, अशाच ऑल ओव्हर महाराष्ट्र व्हाव्या अशी सदिच्छा व्यक्त करतो. Thank you.
ज्यांचा व्यवसायाकडं त्यांच्याकडे बघून आम्ही व्यवसाय सुरू करतो किंवा प्रेरणा घेतो असे घोरपडे सर यांच्या श्याम सेल्स या सातारा शोरूमचा चौथा वर्धापन दिन आहे. या वर्धापन दिनाला मी माझ्याकडून व पुण्यनगरी परिवाराकडून त्यांना खूप शुभेच्छा देतो व त्यांची प्रगती अशीच उत्तरोत्तर वाढत जावो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
आलो.
श्याम सेलचे सर्व आदरणीय घोरपडे साहेबांना चौथ्या वर्धापन दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि श्याम सेल असेच पश्चिम महाराष्ट्रात आपला दरारा आणि नंबर वन कायम ठेवा, ह्याच आमच्या शुभेच्छा.
2 मिनिटं थांब, आपल्या तिकडे जायचं, हॉस्पिटलला जायचं. 2 मिनिटं.
व्यवसाय केंद्राचा हा आजचा चौथा वर्धापन दिन आहे. माझ्यासोबत या व्यवसायाचे प्रमुख प्रशांत शेठ घोरपडे आहेत. यांनी आपल्या अथक मेहनतीतून हे सगळं वैभव उभं केलेलं आहे आणि या सगळ्या यशाच्या पाठीमागे जर रहस्य काय असेल तर तो त्यांचा स्वभाव आणि त्यांचं बोलणं. ते आपल्या ग्राहकांना खूप मनमिळाऊ पद्धतीनं सगळ्या गोष्टी सांगत असतात. आणि त्याही पेक्षा महत्त्वाची गोष्ट प्रशांत शेठ म्हणजे तुम्हाला मिळालेला स्टाफ हा तुमचा स्टाफ नसून हा तुमचा परिवार आहे, लक्षात ठेवा. कारण तुम्ही जितकं प्रेम देतात तितकंच प्रेम तुमचा स्टाफ देतो आणि त्याच्यामुळे या दुकानामध्ये, या केंद्रामध्ये येण्यासाठी कोणीही उत्सुक असतो. कधी कधी तर असं वाटतं की तुम्हाला भेटायला यावं म्हणून येतो इथं आणि भेटायला आलो म्हणून काहीतरी खरेदी करून जातो, असंही होतं, लक्षात ठेवा. तर आपल्या या व्यवसायास आमच्या सर्व मित्र परिवारातर्फे आज इथं साताऱ्यातील सर्व प्रतिष्ठित व्यावसायिक आलेले आहेत. तुमचे मित्र जवळचे अजय भट्टड इथं आलेले आहेत, ते नेहमी येतात, त्यांच्या माध्यमातून तुमची खरी ओळख झाली. त्यामुळे अजय भट्टड यांचे मी हार्दिक आभार मानतो खरं. आणि तुमच्या या व्यवसायास अशीच प्रगती लाभत राहो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
श्याम सेलच्या चौथ्या वर्धापन दिनानिमित्त आपणा सर्वांचा प्रेम, आशीर्वाद आणि आमच्यावरती असलेला विश्वास हा दिवसेंदिवस वृद्धिंगत होतोय हे पाहून खूप खूप समाधान होतंय. असेच आपलं पाठबळ, पाठिंबा आणि आशीर्वाद आमच्या भविष्यासाठी लाभोत ही आम्ही तुम्हा सर्वांना प्रार्थना करतो. आणि आज सर्वांनी वेळात वेळ काढून इथं उपस्थित राहिल्याबद्दल परत एकदा सगळ्यांचा मी आभार प्रदर्शन करतो. पुनश्च धन्यवाद.